नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. Congress नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता सभा काल शिवतीर्थावर झाली. इंडिया आघाडीचे बहुतेक नेते या सभेमध्ये सामील झाले होते. विविध घोटाळ्यांमध्ये अडकलेले नेते एकाच मंचावर पाहण्याचं भाग्य या निमित्ताने मुंबईकर जनतेला लाभलं. राहुल गांधी या सभेचे केंद्रबिंदू होते. ते या सभेमध्ये निवडणूक रोख्यांच्या मुद्द्यावर भडीमार करतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात ते बोलले ईव्हीएमवर. राजा की जान ईव्हीएम में है अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधींनी केलं. दुसऱ्या दिवशी निवडणूक रोख्यांच्या मुद्द्यावर विश्वप्रवक्ते संजय राऊत जे काय बोलले ते ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर असं आता ठामपणे वाटू लागलं आहे की संजय राऊत हे भाजपचे डबल एजंट आहेत. काल शिवतीर्थावर इंडिया आघाडीच्या नेत्यांची गर्दी होती. होलसेलमध्ये हे नेते एकत्र जमले होते. सध्या निवडणूक रोख्यांचा विषय गरम असताना हे नेते स्वाभाविकपणे याच मुद्द्यावर बोलतील आणि उच्चारावाने बोलतील अशा प्रकारची अपेक्षा होती. प्रत्यक्षात राहुल गांधी बोलले ईव्हीएमवर, उद्धव ठाकरे मोदींच्या परिवारावर घसरले आणि तेजस्वी यादव ज्यांचे पिताश्री चारा घोटाळ्याचे आरोपी आहेत ते तेजस्वी यादव मोदींना झूट का होलसेलर म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा कारभार वेगवान आहे, सक्षम आहे, केवळ म्हणून ते इतकी वर्ष सत्तेवर टिकून राहिलेले नाही आहेत. ते Congress च्या तोडीस तोड राजकारण करू शकतात म्हणून ते Congress ला पुरून उरलेले आहेत. निवडणूक रोख्यांच्या मुद्द्यावरून ओरड होईल हे या दोन्ही नेत्यांना माहिती होतं, म्हणून या दोघांनी अलगद सापळा लावला आणि त्यांच्या सापळ्यामध्ये विरोधक अचूक अडकले. अपेक्षेनुसार विरोधकांनी या मुद्द्यावर प्रचंड ओरडा केला आणि त्यांच्याच मुद्द्याचा वापर करून मोदी शहा या जोडगोळीने विरोधकांना जोड्याने बडवलं. विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी आज एक्सवर एक पोस्ट अपलोड केलेली आहे. या पोस्टमध्ये ते म्हणतात की फ्युचर गेमिंग या कंपनीने भाजपला साडेचारशे कोटी रुपयाचं डोनेशन दिलेलं आहे. अर्थात हे डोनेशन निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून आहे. फ्युचर गेमिंग ही ती कंपनी आहे ज्या कंपनीने निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून सर्वाधिक डोनेशन दिलेलं आहे. संजय राऊत या पोस्टमध्ये असं म्हणतात की ऑनलाईन लॉटरीमुळे अनेक तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहेत आणि या मुद्द्याकडे राज्य सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं होतं आणि ऑनलाईन लॉटरीवर कारवाई करण्याची मागणी केली होती, परंतु कारवाई झाली नाही, कारण ऑनलाईन लॉटरीवाल्या कंपनीची भारतीय जनता पार्टी लाभार्थी आहे. या कंपनीकडून भारतीय जनता पार्टीने मोठं डोनेशन घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कारवाई झाली नाही. भारतीय जनता पार्टी ही भारतीय जनता पार्टी नसून भारतीय जुगार पार्टी आहे, अशा प्रकारचा आरोप किंबहुना अशा प्रकारची बडबड संजय राऊतांनी केलेली आहे. मी याचसाठी म्हणतोय की संजय राऊत हे भाजपचे डबल एजंट आहेत, कारण संजय राऊत वारंवार अशा प्रकारची वक्तव्य करतात, अशा प्रकारच्या पोस्ट करतात ज्या पोस्टचा फायदा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना होतो. आता फ्युचर गेमिंगबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलेले आहे किंबहुना त्यांनी जे तारे तोडलेले आहेत, वस्तुस्थिती काय आहे? फ्युचर गेमिंग या कंपनीचा सगळ्यात मोठा लाभार्थी द्रमुक हा पक्ष आहे आणि या कंपनीने द्रमुकला सगळ्यात मोठं डोनेशन दिलेलं आहे. आणि हे द्रमुकचे नेते एम के स्टॅलिन जे तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत ते शिवतीर्थावर झालेल्या कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मांडीला मांडी लावून बसले होते आणि दोघांच्या छान गप्पा सुरू होत्या. अर्थात या गप्पा कोणत्या भाषेतून झाल्या हे कळायला मार्ग नाही आहे, कारण स्टॅलिन हिंदीमधून बोलणार नाहीत, उद्धव ठाकरेंना इंग्लिश कळत नाही आणि मराठीमध्ये तर बोलण्याचा प्रश्नच येत नाही. फक्त एम के स्टॅलिन नाही, शिवतीर्थाच्या त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गोतावळ्यात बसलेले अनेक नेते या फ्युचर गेमिंगचे लाभार्थी आहेत. आणि ही माहिती उघड करणारा पत्रकार कोणताही तथाकथित गोदी मीडियाचा पत्रकार नाही आहे. म्हणजे ही माहिती काही अर्णव गोस्वामी किंवा सुधीर चौधरी यांनी उघड केलेली नाही आहे. ही माहिती उघड केलेली आहे ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई, ज्यांनी गेली तब्बल दोन दशकं आपल्या निष्ठा सोनियांच्या चरणी अर्पण केलेल्या आहेत. Future gaming and hotel services या कंपनीने निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून दिलेली रक्कम फक्त द्रमुकला मिळालेली नाही आहे, अण्णा द्रमुकला मिळालेली आहे, राष्ट्रवादी Congress पार्टीला मिळालेली आहे, आम आदमी पार्टीला मिळालेली आहे, नॅशनल कॉन्फरन्सला मिळालेली आहे, J D S J D U या दोन्ही पक्षांना मिळालेली आहे, मगोपाला मिळालेली आहे, समाजवादी पार्टीला मिळालेली आहे आणि याच्यातले अनेक पक्ष सध्या उबाठा गटाचे चट्टेबट्टे आहेत. राजदीप सरदेसाई यांच्या या पोस्टमध्ये अनेक राजकीय पक्षांची नावं आहेत. फक्त संजय राऊतांनी ज्या भाजपचं नाव घेतलं आहे त्या भाजपचा राजदीप सरदेसाई यांच्या पोस्टमध्ये उल्लेख नाही आहे. संजय राऊत हे निडर व्यक्तिमत्व आहे, ते कशालाही घाबरत नाहीत, खोटं बोलायला घाबरत नाहीत किंवा शिव्या घालायला घाबरत नाहीत. कारण जर प्रकरण अंगलट आलं तर माफी मागायची आणि मोकळं व्हायचं. कोर्टाने कान उपटले तर काखा वर करायच्या, माफ करा म्हणायचं आणि आपली सुटका करून घ्यायची. म्हणजे भीतीसुद्धा नाही आहे आणि लाजसुद्धा नाही आहे. संजय राऊतांनी एक्सवर केलेल्या पोस्टच्या माध्यमातून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्षात फ्युचर गेमिंगचे जे लाभार्थी आहेत ते शिवतीर्थावर जमलेल्या टोळीच्या गँगचे सदस्य आहेत आणि ही सगळी नेते मंडळी फ्युचर गेमिंगच्या तीर्थप्रसादाचा बराच काळ लाभ घेत असावेत असं मानायला वाव आहे. राऊतांनी बाण चालवले देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या विरोधात, परंतु या बाणाने वेध घेतला शिवतीर्थावर उद्धव ठाकरे यांच्या गळ्यात गळे घालून बसलेल्या नेत्यांचा. राऊतांची करणीच लक्षात येत नाही. राऊत शिवसेनेत असताना शरद पवारांसाठी राबतात, शरद पवारांसाठी राबताना राहुल गांधी यांची जीवहुजूरी करतात आणि राहुल गांधी यांना मिठ्या मारताना ते भाजपच्या हातात कोलीत देण्याचं सुद्धा काम करतात. राजकीय भाषेमध्ये याला उडता तीर अंगावर घेणं म्हणतात. राऊतांनी जर फ्युचर गेमिंगच्या बद्दल पोस्ट केली नसती आणि भाजपवर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला नसता तर भाजप नेत्यांना या प्रकरणामध्ये द्रमुकचं नाव घेण्याची संधी मिळाली नसती आणि राऊतांवर शरसंधान करण्याची पण संधी मिळाली नसती.
राऊतांनी ही पोस्ट करण्यापूर्वी राजदीप सरदेसाई यांनी काल केलेली पोस्ट जर वाचली असती किंवा राजदीप यांच्या पोस्टवर टिप्पणी केलेली अतुल भातखळकर जे भाजपचे नेते आहेत त्यांची पोस्ट वाचली असती तरीसुद्धा राऊतांना ही पोस्ट करण्याची बुद्धी झाली नसती. मी म्हणालो की संजय राऊत हे भाजपचे डबल एजंट आहेत, कारण या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी शिवतीर्थावर जी नेत्यांची गर्दी जमली होती, इंडिया आघाडीतल्या नेत्यांची गर्दी जमली होती, राहुल गांधी यांना पाठिंबा देण्यासाठी एकत्र आलेल्या नेत्यांची जी गर्दी जमली होती, त्या नेत्यांचे चेहरे या एका पोस्टने संजय राऊत यांनी एक्सपोज केलेले आहेत. शिवतीर्थावर काल एकत्र झालेले हे सगळे नेते हे स्वतःचं बूड वाचवण्यासाठी एकत्र आलेले आहेत. म्हणजे ईडीने उद्या जर कोणाला तुरुंगात टाकलं तर त्याच्या विरोधात ओरड करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र असलं पाहिजे, अशा प्रकारची भावना या नेत्यांच्या मनात आहे. त्याच्यामुळे ही रुदाली गँग आहे, ही गँग मोदींच्या विरोधात लढायला एकत्र आलेली नाही आहे. तर मोदींनी जर भ्रष्टाचार प्रकरणामध्ये कारवाई केली तर एकत्र येऊन रडायला ही गँग एकत्र आलेली आहे. निवडणूक रोख्यांचं प्रकरण बाहेर आल्यानंतर Congress ची जी इकोसिस्टम आहे त्या इकोसिस्टमने या प्रकरणामध्ये भाजपला घेरायला सुरुवात केली. निर्भय बनो ही Congress च्या इकोसिस्टमचा एक भाग आहे. या इकोसिस्टमचे म्होरके विश्वंभर चौधरी यांनी या निवडणूक रोख्यांच्या प्रकरणामध्ये काही मीम्स आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केले आणि या मीम्समध्ये एक मुलगी आपल्या बापाला म्हणते, बाबा आता बाहेर तोंड दाखवायला जागा उरलेली नाही आहे. हा बाप अर्थात भाजपचा नेता आहे. आता संजय राऊतांच्या पोस्टनंतर इंडिया आघाडीतल्या नेत्यांचे बरबडलेले चेहरे लोकांच्या समोर आल्यानंतर विश्वंभर चौधरी आपल्या मीम्समध्ये भाजप नेत्याच्या जागी एम के स्टॅलिन किंवा शरद पवारांचा चेहरा दाखवणार नाहीत, कारण विश्वंभर चौधरी अत्यंत प्रामाणिक आहेत. एकदा ज्याची सुपारी घेतली त्याची सुपारी घेतली, मग विषय खरा असला खोटा असला तरी ज्याच्या विरोधात सुपारी घेतली त्याच्या विरोधातच बोलत राहायचं. विश्वंभर चौधरी आणि विश्व प्रवक्ते यांच्यामध्ये बकवास करण्याची स्पर्धा लागलेली आहे आणि या दोघांची गंमत बघा. या दोघांनी पालख्या कोणाच्या खांद्यावर घेतलेल्या आहेत तर भ्रष्टाचार शिरोमणी Sharad Pawar आणि टक्केवारी सम्राट उद्धव ठाकरे या दोघांच्या पालख्या खांद्यावर घेऊन हे लढतायत नरेंद्र मोदी यांच्या कथित भ्रष्टाचाराशी. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या सांगता सभेमध्ये देशातले तमाम भ्रष्टाचारी नेते एकत्र आले होते. राहुल गांधी या सभेचे केंद्रबिंदू होते, परंतु ही मंडळी, ही नेते मंडळी, या नेत्यांची गर्दी राहुल गांधी यांना नेता मानतात अशातला काही भाग नाही आहे. परंतु उद्धव ठाकरे जे या सभेमध्ये सामील झाले होते ते उद्धव ठाकरे मात्र राहुल गांधी यांना निश्चितपणे आपला मालक मानतात. उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यामध्ये ज्या सभा घेतल्या त्या सभांची सुरुवात माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो अशा प्रकारे केली. परंतु शिवतीर्थावरच्या सभेत मात्र त्यांनी हिंदूंनो हा शब्द वगळला आणि त्याच्या जागी देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या शब्दाचा वापर केला.
कारण त्यांना माहिती होतं की हिंदूंनो या शब्दाची राहुल गांधी यांना प्रचंड ॲलर्जी आहे आणि हा शब्द जर आपण वापरला तर कदाचित राहुल गांधी यांच्या मनातून आपण साफ उतरून जाऊ. उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधी यांच्यासमोर मान तुकवली आणि हिंदूंनो हा शब्द त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीला वगळून टाकला. ज्यांना राहुल गांधी यांच्यासमोर मान वर करता येत नाही ते मोदींशी पंगा घ्यायला चाललेले आहेत. म्हणजे केचवे का मंत्र जानते नहीं और पंगा लेने चले कोबरा से, अशी उद्धव ठाकरे यांची परिस्थिती आहे. आणि विश्वप्रवक्ते संजय राऊत यांची परिस्थितीसुद्धा वेगळी नाही आहे. कदाचित तंतरलेल्या अवस्थेतच ते भाजपचे डबल एजंट म्हणून काम करतायत. तंतरलेल्या नेत्यांच्या या गर्दीवर, भ्रष्टाचाराने बरबडलेल्या या नेत्यांच्या गर्दीवर News Dankaच्या या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.